आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्री जन्माचे स्वागत करा संदर्भात श्रीगोंदा येथे कार्यशाळा संपन्न. जादुई 10 रुपये ही संकल्पना डॉक्टर सुधा कांकरिया यांनी मांडली. गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व निदान तंत्र, लिंग निवडीस प्रतिबंधक कायदा PCPNDT act.
पुस्तक सुद्धा आपल्याला उपलब्ध स्थिती
आज दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी दक्षता समिती श्रीगोंदा आणि पंचायत समिती श्रीगोंदा तसेच ग्रामीण रुग्णालय श्रीगोंदा यांच्या समन्वयानं ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष रणजित अकुलवार, सहाय्यक गट विकास अधिकारी, पंचायत समिती होते. तर प्रमुख पाहुणे डॉक्टर सुधाताई कांकरिया श्री जन्माचे स्वागत करा चळवळीच्या प्रणेत्या होत्या. तसेच जिल्हा समन्वयक सामान्य रुग्णालय अहिल्यानगरच्या ॲडव्होकेट सोरवसे या सुद्धा होत्या. याचबरोबर तालुका आरोग्य अधिकारी डांगे मॅडम, वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय श्रीगोंदा डॉक्टर कोकरे हे उपस्थित होते. याचबरोबर ग्रामविस्तार अधिकारी, पोलीस पाटील, सरपंच, पोलीस केंद्र प्रमुख, आशा गट प्रवर्तक, पंचायत समिती कर्मचारी, ग्रामीण रुग्णालय श्रीगोंदा सर्व अधिकारी कर्मचारी वृंद यांनी यामध्ये सहभाग नोंदवला.
हा महत्वाचा
आपल्या प्रमुख भाषणामध्ये जादुई 10 रुपयाची संकल्पना डॉक्टर सुधा कांकरे यांनी मांडली. त्या बोलताना म्हणाल्या, ज्या गावात मुलीचा जन्म झाला त्या गावाची लोकसंख्या जर 2500 असेल तर प्रत्येक व्यक्तीनं 10 रुपये देणं, ती रक्कम त्या मुलीच्या नावावर ठेव ठेवणं, ती मुलगी 18 वर्षाची होईपर्यंत 1 लाख रुपये ते होऊ शकतात, अशी अनोखी संकल्पना डॉक्टर सुधा कांकरे यांनी यावेळेस मांडली. तर आठवा फेरा मांडताना कांकरिया म्हणाल्या, 2007 मध्ये श्रीगोंदा तालुक्यातील मांडवगण येथे ही संकल्पना मांडण्यात आली. विवाह संस्कारात आपण 7 फेरे घेतो, त्यासोबतच आठवा फेरा श्री जन्माच्या स्वागताचा घ्यावायचा असल्याचं त्यांनी म्हटलं. लेका एवढीच लेक भारी, हाच संदेश घरोघरी, असंही त्यांनी म्हटलं. दक्ष टाइम्स 24 बोलताना सुधा कांकरिया म्हणाल्या,
आणि हा महत्वाचा पैलू आहे तो म्हणजे आठवा.
नमस्कार. सध्या अहिल्यानगरमध्ये तालुका वाईज बेटी बचाव स्त्री जन्माचे स्वागत करा PCPNDT कायद्याचे जागरण विषयीच्या कार्यशाळा चालू आहेत आणि या कार्यशाळेअंतर्गत गाव पातळीवर एक ग्राम समितीची स्थापना केलेली आहे. त्यामध्ये सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील, अंगणवाडी ताई, आशा हेल्थ वर्कर अशांचा समावेश आहे आणि या समितीला सक्षम करण्यासाठी, या समितीचं प्रशिक्षण देण्यासाठी प्रत्येक तालुका तालुका वाईज या कार्यशाळा संपन्न होत आहेत. आणि आज इथे श्रीगोंदा तालुक्याची कार्यशाळा घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
महाजी शिंदे विद्यालय शिंदे इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक दिलीप भुजबळ सर यांनी सर्वांचे आभार मानले.
आज उपस्थित असणाऱ्या सर्वांना की गाव पातळीवर आपण काय केलं पाहिजे याविषयी मार्गदर्शन करत असताना की प्रत्येक गावामध्ये एक सेक्स रेशोचा चार्ट असला पाहिजे आणि सर्व गावकऱ्यांना ज्या माध्यमातून माहिती मिळेल की आपल्या गावामध्ये 0 ते 6 वयोगटातील मुलांची आणि मुलींची संख्या किती आहे, त्याच्यामध्ये किती तफावत आहे, हा प्रश्न किती मोठा आहे हे प्रत्येकाला समजून प्रत्येकाचा सहभाग याच्यामध्ये घेणं अपेक्षित आहे.
बोलताना ते म्हणाले,
आता 26 जानेवारी येऊ घातलेली आहे, त्या निमित्ताने ग्रामसभा घेणं, ग्रामसभेमध्ये स्त्री जन्माच्या स्वागताचा ठराव घेणं, आमच्या गावामध्ये एकही स्त्री भ्रूणहत्या होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ अशा प्रकारचा ठराव अपेक्षित आहे. त्याविषयीही गावकऱ्यांना माहिती दिलेली आहे. आणि सोबतच ANC tracking म्हणजे की ज्या गरोदर माता आहेत आणि ज्या गरोदर मातांना आधीच्या मुली आहेत अशा मातांना अधिक जास्त त्यांच्या आरोग्याची काळजी घेत असताना आरोग्य सेवेची सर्व साधनं सुविधा उपलब्ध करून देत असतानाच आपल्या आशा ताई आहेत किंवा ANM ताई आहेत यांच्या माध्यमातून अशा मातांची मैत्री करणं आणि त्याला ANC tracking असं म्हटलं आहे. आणि अशा प्रकारे आपल्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये 1000 पेक्षा जास्त माता आहेत की ज्यांना आधीच्या मुली आहेत आणि आता त्या परत गर्भवती आहेत, तर अशा महिलांना चा सामूहिक डोहाळ जेवणाचे कार्यक्रम घेऊन त्यांना गर्भसंस्कार आणि गर्भरक्षणाचे धडे देणं आणि मुलगा असो किंवा मुलगी असो दोन्ही बाळांचं कसं स्वागत करायचं याविषयीचे संस्कार निर्माण होण्याच्या दृष्टीने ही कार्यशाळा आज इथे घेण्यात आली. याच्यामध्ये सामूहिक शपथ सुद्धा घेण्यात आली. आणि याच कार्यशाळेमध्ये आपल्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये मांडवगण नावाचं गाव आहे की जिथे आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा हा सुरुवात इथे झालेली आहे.
या सांस्कृतिक कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी माता पालक व पुरुष पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. संपूर्ण कार्यक्रमाचे पालकांनी भरभरून कौतुक केले. आज
म्हणजे आठवा फेरा 2007ला हा एक विचार माझ्या मनात आला आणि मांडवगणमध्ये त्यावेळेस सामूहिक सोहळा, विवाह सोहळा होत होता.
जयेश आडसकर,
हा विचार जेव्हा मी मांडला तेव्हा गावकऱ्यांनी याचं स्वागत केलं आणि देशातला पहिला आठवा फेरा हा मांडवगण गावामध्ये श्रीगोंदा तालुक्यामध्ये संपन्न झाला आणि त्या गावाचे आज जे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते त्यांचा सन्मान सुद्धा आजच्या या सभेमध्ये करण्यात आलेला आहे. 7 फेरे म्हणजे पती आणि पत्नीने दिलेली एकमेकांना वचनं असतात. त्यामध्ये एक आठवा फेरा म्हणजे आमच्या कुटुंबामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर आम्ही तिचं स्वागत करू, तिला शिकवू, तिला वाढवू आणि तिला तिच्या पायावर उभं करू, अशा त्या आठव्या फेऱ्याचा अर्थ आहे. त्याचा मंत्र आहे की लेका एवढीच लेकवी भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. अशा प्रकारचा आठवा फेरा घेऊन ज्याची सुरुवात मांडवगण श्रीगोंदा तालुक्यातून झाली आणि पूर्ण देशामध्ये ती पसरली आणि आजच्या घडीला 11,500 पेक्षा जास्त आठवे फेरे घेण्यात आले वधूवरांच्या माध्यमातून आणि त्यांच्यामध्ये झालेला सकारात्मक बदल हे आपण पाहिलेला आहे. तर अशा प्रकारच्या ज्या कार्यशाळा आहेत या पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तालुका तालुका वाईज घेण्यात येत आहेत. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या सूचनेप्रमाणे आणि त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे सगळीकडे चांगल्या प्रकारे यश मिळत आहे आणि नक्कीच आपल्या जिल्ह्याची ही जे लिंग गुणोत्तर आहे, सेक्स रेशो आहे, याच्यामध्ये नक्की प्रगती होईल अशी आशा मला वाटते.
या विशेष कार्यशाळेमध्ये डॉक्टर सुधा कांकरिया यांनी 11 कलमी कृती कार्यक्रम सर्व उपस्थितांसमोर मांडला. यावेळेस मोठ्या संख्येने अधिकारी, कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अभिजित दिवाटणे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रसाद टकले यांनी केले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 live साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.